महाविकास आघाडीने फुंकले दिंडोरी लोकसभाचे रणशिंग. कळवण येथे महाविकास आघाडीचे काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, कम्युनिस्ट पक्ष, वंचित आघाडी व घटक पक्षांची आढावा बैठक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे यांच्या अध्यक्षतेखाली कळवण येथे वाणी मंगल कार्यालय येथे पार पडली. यावेळी महाआघाडीने यंदा दिंडोरी लोकसभा एकीने काबीज करून दाखवू. सध्या राज्यात जे भाजपाने चालविले आहे त्यावर जनता नाराज आहे. भाजपा पक्ष फोडाफोडीचे जे करत आहे त्यामुळे राज्याची अस्मिता धुळीला मिळाली आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी केले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व वंचित बहुजन आघाडी ही या लोकसभेला आपल्यासोबत असणार असल्याचे सांगितले. जागा अद्याप कोणत्या पक्षाला भेटेल याचे नक्की नाही, पण उमेदवार कोणाचाही असो एकीने लढण्याचा निर्धार करण्यात यावे, असे श्रीराम शेटे यांनी सांगितले. यावेळी आदिवासी संघटनेच्या वतीने राम चौरे यांनी नोटबंदी, निर्यातबंदी आणि भाजपा कशी हुकुमशाही निर्णय घेत शेतकऱ्यांना देशोधडीला लावेल याच्यावर मार्गदर्शन करून गणप्रमुख व बूथ प्रमुख यांचे मन जिंकले. तसेच आलेल्या प्रमुख पाहुण्यांना रवी बाबा यांनी सांगितले की आम्ही आपणास आश्वासित करतो की तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा दहा हजार लोकसंख्या उभी करून देऊ. कळवण तालुक्यातून आलेल्या पदाधिकारी यांचे आभार रवी बाबा यांनी केले.
व्यासपीठावर जर तुम्ही नजर फिरवली तर आजपर्यंत हे आम्ही सर्व नेते एकमेकाच्या विरोधात प्रचार करत होतो, एकमेकाच्या विरोधातली विचारसरणी आपली होती. परंतु मतप्रवाह जरी वेगळे असले, विचारसरणी वेगळी असली, पक्षाची बांधिलकी, बांधणी आणि त्याचं तत्व हे जरी वेगळं असलं, त्याचं उद्दिष्ट जरी वेगळं असलं, तरी सुद्धा आज तुम्हाला आम्ही एका व्यासपीठावर दिसतो आहोत. तुम्ही सर्व एका व्यासपीठाच्या अंतर्गत येणाऱ्या हॉलमध्ये एकत्र बसले आहात. तर यांना खांद्यावर घेऊन ज्यांना आपण नाचलं, त्यांनी कांद्याच्या निर्यातीच्या बाबतीत ज्याच्यामुळे कांद्याचा भाव हा मातीमोल झाला, किती लोकांनी प्रश्न विचारला आज तुमच्या कार्यकाळात. कर्तव्य होतं खासदार साहेबांचं या ठिकाणी संसदेमध्ये प्रश्न विचारण्याचं, कृषी मंत्र्यांना जाब विचारण्याचं, का मी ज्या मतदारसंघातून येते, मी ज्या तालुक्यातून येते, त्या तालुक्यातले बहुतांशी शेतकरी ज्यांनी मला मतदान दिलं, मला निवडून दिले का विश्वासाने, मोदीची गॅरंटी म्हणून निवडून दिलं. बाळासाहेब ठाकरेंचा होर्डिंगवर फोटो होता म्हणून हिंदुत्व म्हणून निवडून दिलं. की जनता आज कांद्याच्या निर्यात बंदीमुळे मरते, आत्महत्या करायला प्रवृत्त होते, त्या शेतकऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घेताय ते मला सांगा. त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्या असं ठामपणे इथल्या खासदार प्रतिनिधींनी केंद्रात सांगायला पाहिजे होतं. सांगितलं का?
काय अवस्था आहे आज शेतकरी? एका बाजूला या ठिकाणी सगळ्या प्रकारचे उत्पादन खर्च वाढले, खादीचे दर वाढले, मजुरीचे दर वाढले, पेस्टिसाइडचे वाढले, कीटकनाशकांचे वाढले, जे जे म्हणून शेतीला लागतं त्या सगळ्यांचे प्रचंड दर वाढले. बंधुमत जगाच्या पाठीवर आज शेतीचा येडा धंदा कुणी करीत नाही. तुम्हाला आम्हाला केल्याशिवाय पर्याय नाही. सगळ्यांची पोरं नोकरीला नाही जाऊ शकत, सगळे व्यापार नाही करू शकत, सगळे दुकानं टाकू शकत नाही. देशाची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे आणि शेती केल्याशिवाय तुमच्या आपल्याकडे पर्याय नाही. त्या काळामध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी सुदृढ राहिली आणि ती फक्त शेतीच्या उत्पादनावर राहिली. हा इतिहास आहे. मनमोहन सिंग साहेबांनी लोकसभेमध्ये हे मान्य केलं की या ठिकाणी या देशातले बहादर शेतकरी आणि त्यांना दिशा देणारे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यामुळे जगामध्ये मंदीची लाट असताना सुद्धा आपल्या देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी सुदृढ ठेवण्याचं काम या ठिकाणी शरद पवार साहेबांनी केलंय. हा उल्लेख त्या काळामध्ये केला गेला.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.